अर्धापूर शहरातील बी एस एन एल ऑफिस बनली शोभेची वास्तू, लो- जनता त्रस्त, नेटवर्क व्यस्त.
का काय सांगाल आणि कशासाठी आला तुम्ही?
आज अ, चार दिवस झालं बी एस एन एलची सर्व्हिस कुठलीही व्यवस्थित चालत नाही. यांच्याकडे लाईट नाही असं यांचं म्हणणं आहे. लाईट नाही तर एम एस सी बीला मी स्वतः कॉल केला होता. कॉल करून एम एस सी बीचे लोक येऊन ड्यू टाकतात, फ्यूज टाकतात, काय द्यायचं ते काम करायचं. लाईट दहा पंधरा मिनिटं टिकायला लगेच चालली. याच्याकडे जनरेटर आहे, त्या जनरेटरला डिझेल नव्हतं, डिझेल आता आलंय. याच्यामुळे सगळं इंटरनेट आज विस्कळीत झालेलं आहे. कुठलीही सर्व्हिस अर्धापूरला इंटरनेटची नाही आहे बी एस एन एलची.
या हा अशा प्रकारचा त्रास हा किती दिवसापासून होता आणि
हे महिन्यातले फक्त चार पाच दिवस नेट चालत असेल, बाकी सगळं असंच आहे.
आता गेल्या अ, तुम्ही आता यावेळेस किती दिवसापासून इथं?
हा. डेली येतो इथं ऑफिसला.
मग अधिकारी कर्मचारी कोणी भेटले?
इथे कुठलाही कर्मचारी नाही. आमचे सुभाषराव आणि आमचे गरड जर सोडले तर इथं कुठलाही कर्मचारी एकही उपलब्ध नाही.
परमनंट अधिकारी कुणी नसतो.
इंगोले नाव ऐकले, फोन कधी उचलत नाही, तर कोण आहेत काहीच माहित नाही. आणि जर एखाद्या वेळेस उचलला कदाचित तर जातच असते, येतच असते, असं चालू द्यायचे, म्हणजे उडवा उडवीची उत्तरं देत आहेत. आणि ऑफिसला मी आजपर्यंत त्याला कधीच पाहिलं नाही. नाही त्याची इथं सुट्टी आहे म्हणतात तर सुट्टीचा काही पुरावा नाही, काहीच नाही.
बरं, बी एस एन एलच का घे
का बी आमच्याकडे स्टॅटिकवर सगळा प्रोग्राम चालतो इंटरनेटवर, म्हणजे माझ्या क्लासचं. त्याच्यामुळे मला स्टॅटिक पाहिजे आणि फक्त स्टॅटिक I P फक्त बी एस एन एल प्रोव्हाइड करू शकतो, बाकी कोणी प्रोव्हाइड करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला यांच्याकडे यावं लागत आहे आणि इथे येऊन आम्हाला नोकरासारखे कामाला करावं लागत आहे. आणि अधिकारी कुठे राहतात? नांदेडला राहतात.
तुम्ही ग्राहक आहात?
आम्ही ग्राहक आहोत. आज कंडिशनला मला सांगा, आपण बी एस एन एल घेतोय कारण हे गव्हर्नमेंटचं असल्यामुळं, बरोबर. आता हे गव्हर्नमेंटचं असं करत असेल की सर्व्हिस देत नसेल, महिन्यातले चार आणि पाच दिवस बंद राहत असेल आ- आणि डेली डेली असं एकही दिवस नाही की यांचं नेट जात नाही. आज कंडिशनला आपण गव्हर्नमेंटला सपोर्ट करायसाठी यांचं नेटवर्क घेतले. आज कुठल्याही आधार केंद्रावर जर इंटरनेट बी एस एन एलचं नसेल शासनाचं म्हणजे गव्हर्नमेंटचं, तर कुठल्याही आधार केंद्रावर कुठले कामं चालत नाहीत, कारण याला स्टॅटिक राहतो. माझे ऑफिस गव्हर्नमेंट ऑफिस असल्यामुळं माझ्या ऑफिसला हे स्टॅटिक I P compulsory आहे. मग हे नेट नसल्यामुळे लोकांची परेशानी होत आहे ना. आज आज अ, ग- बाकी नेटवर्कवाले म्हणजे दहा रुपयापासून त्यांनी चालू केले, आज पाच पाचशे रुपये घेतात लोकांकडून. मग हे बी एस एन एल आपल्याला प्रोव्हाइड आता गव्हर्नमेंट असल्यामुळे यांनी व्यवस्थित सर्व्हिस द्यायला पाहिजे, पण हे देत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला आज बाहेर जावं लागत आहे बी एस एन एल मधून.
बी एस एन एलच का वापरता तुम्ही?
गव्हर्नमेंट ऑफिस, गव्हर्नमेंट कसं राहत, बी एस एन एल वापरायचं कारण असं आहे की बी एस एन एल फक्त स्टॅटिक I P provide करू शकतो आणि गव्हर्नमेंटचं असल्यामुळे आम्ही हे वापरतो.
बाहेरील काही
बाहेरचं नाही, बाहेरचं आम्ही नेटवर्क वापरू शकत नाही, कारण आम्हाला गव्हर्नमेंट हे बी एस एन एल फक्त स्टॅटिक प्रोव्हाइड करू शकतो, बाकी प्रोव्हाइड करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही बी एस एन एल वापरू शकतो.
बाहेरील परत खाऊ शकत नाही.
पण बाहेर प- परवडतही नाही, बाहेरचं भरपूर म्हणजे चार्जेस आहेत, त्याच्यामुळे आम्ही बी एस एन एलचा यूज करतो.
जर समजा तुम्हाला या यानंतर व्यवस्थित सुरळीत जर समजा नेट नाही दिलं तर आपण पुढे पुढील कार्यवाही काय करा?
हा. हम्म. पुढील कारवाई जे आता इथले कोणी अधिकारी आहेत इंगोले म्हणून, यांच्यावर आता आम्ही अ, अर्ज देऊन पुढची प्रक्रिया तुमच्याकडे मी कळवणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने पुढची प्रोसेस करा आणि या त्याला ह्या- आपण अ, या जे काही अधिकारी असतील या अधिकाऱ्यावर तुम्ही योग्य ते कारवाई करण्यात यावी असं मी मा- विनंती करतो.
चॅनल कार्यालयाला आला, नेमकं कारण काय होतं आणि कशासाठी आला?
आम्ही आम्ही जवळपास दोन वर्षापासून बी एस एन एलची सर्व्हिस वापरतो. याच्यामध्ये मंथली जवळपास दीड ते दोन हजार रुपये बिल पेड करतो आम्ही आणि बिल पेड केल्याच्या नंतर यांची सर्व्हिस फक्त दहा ते पंधरा दिवस भेटते. आम्ही यांचा त्रास अं, ज्यावेळेस ओ एफ सीचे कामं चालू होते रोडचे, त्यावेळेस आम्ही भरपूर सहन केला. पण आताच्या कंडिशनमध्ये लोकांना सर्व्हिस द्यायची राहते आम्हाला. लोक विद्यार्थी दिवसभर आमच्या शॉपला, दुकानला येऊन बसतात. त्याच्यानंतर एवढाले बिल पेड करून जर हे सर्व्हिस देत नसतील तर मग या बी एस एन एल ऑफिसला आम्ही नेमकं करायचं का? आतापर्यंत आम्ही दहा वेळेस ते पंधरा वेळेस इथे येऊन निवेदन दिलेत. यांचे नेहमीचे सप्लायचे बी इश्यू आहेत, यांचे दुसरे त्या प्रोव्हायडरचे इश्यू आहेत, यांचे ओ एफ सीचे इश्यू आहेत. नेमकं यांचं काय चाललंय हेच आम्हाला काही समजत नाही. एकतर आम- आम्हाला प्रायव्हेटमध्ये आता भरपूर ऑप्शन आहेत, पण शेवटी कसं आहे, गव्हर्नमेंटचं आहे, स्पीड चांगली आहे, त्याच्यासाठी आम्ही यांच्या मागं लागलो. नाही तर आम्हाला आज आज काय उद्याच्यालाही आम्ही अं, यांचे प्रायव्हेटचे कनेक्शन घेऊन जिओ फायबर आहे, आता एअरटेलचं काल परवा नवीन एक सुरू झाले, त्याच्यामध्ये पण आम्ही अं, जाऊन कनेक्शन घेऊ शकतो. पण शेवटी कसं आहे, गव्हर्नमेंट आहे आणि गव्हर्नमेंट असल्यामुळं आम्ही बी एस एन एलला प्रायोरिटी देत आहे. तरी पण हे आम्हाला कुठल्याच प्रकारची सर्व्हिस देत नाहीत. इथं आलं तर कोणता अधिकारी अवेलेबल नाही आणि आमचे जे प्रोव्हायडर आहेत कधी फोन उचलतात, कधी उचलत नाहीत, त्यांचे उडवाउडवीचे उत्तर असतात. यांना अं, एखाद्या वेळेस ओ एफ सी ब्रेक झाली तर एक एक दोन दोन दिवस लागतात त्यांना ओ एफ सीचे कनेक्शन चालू करण्यासाठी.
इथं अधिकारी
इथं अधिकाऱ्याशी चर्चा बरेच वेळेस आम्ही इथे येऊन अ, गेलेलो आहे, पण इथं अधिकारीच अवेलेबल नसल्यामुळे आम्ही चर्चा कुठल्या प्रकारची करायची आणि कोणासोबत करायची? यांच्या कुलपासोबत आमच्या भरपूर चर्चा झालेल्या आहेत आता, बंद कुलपासोबत. मला सर्व्हिस जर भेटत नसेल तर आम्ही प्रायव्हेटचा विचार करू. यांनी जर सर्व्हिस देत नसतील तर काय मतलब आहे? एवढं बी एस एन एलचे एक्सचेंज आहे, इथं यांचा एवढा म- कर्मचारी आहे, स्टॉफ आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल असताना सुद्धा हे आम्हाला सर्व्हिस जर देत नसतील तर आम्हाला काहीतरी विचार करावा लागेल. सेंट्रल गव्हर्नमेंटचा सगळा हा प्रोजेक्ट असून अ, यांनी जर सर्व्हिस देत नसतील तर आम्हाला हे मजबूर करत आहेत की तुम्ही जा प्रायव्हेटमध्ये जा, प्रायव्हेटचं घ्या. मग आता काय पर्याय नाही आम्हाला. शेवटी तर आम्हाला तर नेटची आवश्यकता आहेच, त्याच्यामुळे आम्हाला बी एस एन एल सोडून अ, जावंच लागेल प्रायव्हेटमध्ये.
बी एस एन एल सोडून जर प्रायव्हेट कंपन्यांकडे गेलात तर ह्याच्यामध्ये कस्टमरचा किंवा तुमचा काही घाटा आहे का?
आहे ना, भरपूर घाटा आहे याच्यामध्ये. बी एस एन एल कसं आहे, एक तर स्पीडला चांगला आहे आणि अ, शेवटी कसं आहे, गव्हर्नमेंटचं आहे, आम्हाला तिथं क्रॅचेस कमी येतात बी एस एन एलमध्ये. प्रायव्हेटमध्ये क्रॅचेस भरपूर आहेत, पण सर्व्हिस चांगली आहे त्यांची.